मागच्या भागात आपण पाहिलं की नीलने राजेशला रेश्माला काही सांगायला नाही सांगितलं होतं. आता पुढे. थोड्या शांततेनंतर नीलने हलक्या आवाजात विचारलं, राजेश मी काय करू? म्हणजे मायरा मला तिच्या आईचं पुस्तक देईल. मी तिला कसं पटवून देऊ की मी जे काही केलं ते तिच्या भल्यासाठीच होतं. जेव्हा तिचं लग्न होईल तेव्हा मी तिच्याशी चांगलंच वागेन. राजेशला त्या क्षणी गायब होता आलं असतं तर तेच केलं असतं. अशा प्रश्नाचं उत्तर तो काय देणार? आणि जर नीलला हे सगळं माहीत होतं तर त्याने आधी असं वागायचंच का? नीलला राजेशने उत्तर दिलं नाही याचं काही वाटत नव्हतं. त्याने अशा प्रश्नांची उत्तरं शोधणं केव्हाच सोडून दिलं होतं. काही क्षणांनी त्याने संयमाने राजेशला आदेश दिला, करणवर लक्ष ठेवा. मी त्याला थेट भेटायला गेलो तर तो नकार देईल. त्यामुळे त्याच्यासोबत एखादी अनपेक्षित भेट घडवा. मला बघायचं आहे की त्याला सहकार्य करण्याची इच्छा आहे का, आणि एकाच वेळी बघायचं आहे की तो मायराबद्दल काही बोलतो का. जर एखादा पुरुष एखाद्या स्त्रीवर खरोखर प्रेम करत असेल तर तो तिच्याबद्दल बोलल्याशिवाय राहू शकत नाही. माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायरा काय इच्छिते. आणि मायराबद्दल बोलायचं झालं तर सध्या तिच्यासमोर तू जाऊ नकोस. उगाच तिला चिडवू नकोस. ती तिच्या आईसारखी आहे. न्यायासाठी प्राण देईल पण आपला स्वाभिमान गमावणार नाही. राजेशने मान डोलावली. आतून मात्र त्याच्या मनात थोडी अस्वस्थता होती. त्याला जाणवत होतं की या सिटीमध्ये मोठा बदल घडून येणार होता. मायरा सिंगचं मानसोपचार सल्लामसलत सत्र यशस्वी ठरलं नाही, कारण ती स्वतःला सैल सोडू शकत नव्हती. मानसोपचार तज्ज्ञ एला हिने करणशी बोलून सांगितलं की ही गोष्ट घाईने होणारी नाही. मागील दहा वर्षांपासून मानसिक त्रास झेलणाऱ्या मायराला तिचा बचाव बाजूला ठेवायला लावणं हे सहज शक्य नाही. तिच्या तणावग्रस्त प्रतिक्रियेबद्दल सध्या तिच्या तणावाचा स्रोत टाळणं हाच सर्वोत्तम उपाय आहे. त्यानंतर तिला सतत मानसोपचार उपचार घेऊन हळूहळू तिच्या समस्येवर उपाय शोधावा लागेल. करणला माहिती होतं की मायराच्या तणावाचा मुख्य स्रोत राजकुटुंब आहे. त्याने ही गोष्ट मॉलीसोबत बोलून घेतली. मायराला राजकुटुंबियांपासून दूर ठेवण्यासाठी मॉली रुग्णालयात तिच्यासोबत राहणार होती आणि रुग्णालयाबाहेर करण तिची काळजी घेणार होता. करणकडून ही माहिती ऐकून मायराने खोल श्वास घेतला. तिला वाटत होतं की आपल्यामुळे सगळ्यांना त्रास आणि काळजी वाटते आहे. थोड्या वेळाने मायराने मॉलीला मिठी मारून म्हणाली, जर मला पुन्हा अँझायटी अटॅक आला तर मला एका खोलीत एकटी ठेव. एकटी राहिले की मी हळूहळू शांत होईन. मॉलीने गंभीरपणे मान डोलावली. काळजी करू नकोस. जर त्यांनी गोंधळ घालायचा प्रयत्न केला तर मी त्यांना इतकं ठोकून काढीन की त्यांचं कुटुंबही त्यांना ओळखू शकणार नाही. मायराच्या मागील पार्श्वभूमीबद्दल समजल्यावर मॉलीच्या मनात तिच्याबद्दल सहवेदना निर्माण झाली होती आणि ती तिला जास्तच वाचवू पाहत होती. दरम्यान शौर्य लुथरा काही वेळा मायराला भेटायला आला होता, पण मायराने त्याला भेटण्यास नकार दिला. कधी क्लासेस आहेत, कधी राऊंड्स आहेत, कधी रिपोर्ट लिहायचे आहेत अशा कारणांखाली ती त्याच्यापासून दूर राहिली. तिच्या लुथरा कुटुंबाशी पुन्हा काही संबंध ठेवायचा नव्हता, पण लुथरा कुटुंबीय सहज हार मानणारे नव्हते. त्यांनी आपल्या ओळखी वापरून प्राध्यापक जोनाथन यांना वार्डमध्ये आमंत्रित केलं.
नेहमीप्रमाणे जेव्हा जोनाथन राऊंड्स घेत होते तेव्हा त्यांच्यासोबत चार विद्यार्थी होते, ज्यामध्ये मायरा सिंग आणि मॉली यांचाही प्रवेश होता. मायराने आजीबाईच्या वार्डमध्ये जाणं टाळलं नाही. तिच्या मते ही एक प्रॅक्टिकल क्लासच होती. जोनाथन सरांनी मायराला आजीबाईंची नाडी पाहायला सांगितले आणि तिचं मत विचारलं. मायराने दिलेलं काम पूर्ण केलं आणि प्रामाणिकपणे आपलं निरीक्षण सांगितलं. तिच्या मते आजीबाई आता घरी जाऊन विश्रांती घेऊ शकतात. हे ऐकून शौर्य लुथरा चिंतेने विचारू लागला, मायरा, तुला खात्री आहे का? आजीबाईंना वारंवार चक्कर येतात. जर आपण त्यांना डिस्चार्ज केलं आणि काही झालं तर? मायराने शौर्यला काहीच उत्तर दिलं नाही आणि शांतपणे प्राध्यापक जोनाथन यांच्या बाजूला जाऊन उभी राहिली. यावेळी शेखर प्रोफेसर जोनाथनकडे हसत म्हणाला, प्रोफेसर, तुम्ही एकदा माझ्या आईची तपासणी करून बघाल का? जोनाथन यांनी नकार दिला नाही. त्यांनी पुढे होऊन आजीची नाडी पाहिली. त्यांनी मॉली आणि इतर विद्यार्थ्यांनाही आजीची नाडी पाहायला सांगितले. सर्व गोष्टी पाहिल्यानंतर त्यांनी शेवटी सांगितले, माझा मायरा सिंगच्या निदानाशी पूर्ण एकमत आहे. आजींना आता घरी जाऊन विश्रांती घेता येईल. चिंतेचं काही कारण नाही. हे ऐकताच आजी आणि शेखर दोघांनीही एक दीर्घ श्वास घेतला. जणू हायसं वाटलं. दुसरीकडे शौर्य लुथराचा चेहरा थोडासा विस्कळीत दिसत होता. तो म्हणाला, माफ कर मायरा, मी फक्त आजीबद्दल खूपच चिंतेत होतो. मायरा सिंगने याची फारशी पर्वा केली नाही. ती शांतपणे म्हणाली, ठीक आहे, आम्ही रुग्णाच्या नातेवाईकांच्या भावना समजू शकतो. मायराच्या बोलण्यानंतर आजी हसत म्हणाल्या, जर मायरा रोज आमच्याकडे येऊन माझी नाडी पाहू लागली तर आम्ही सगळे फारच निश्चिंत होऊ. शेखरजी लगेचच म्हणाला, बरोबर आहे, ही कल्पना फारच छान आहे. मायरा थोडीशी गोंधळली. शेखरने पुन्हा हसत विचारलं, प्रोफेसर, तुम्हाला वाटतं का की मायराची आमच्याकडे घरगुती भेटींसाठी व्यवस्था करता येईल? माझ्या आईबद्दल काळजी वाटतेच आणि फीचं काही टेन्शन नको. जरी मायरा अजून विद्यार्थिनी आहे तरी आम्ही तिला सिनियर डॉक्टरप्रमाणेच फी देऊ. मायराला त्या क्षणी ती हातात असलेली फाईल शेखरच्या चेहऱ्यावर फेकून मारावी असं वाटलं. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. पण ती काही बोलण्याआधीच मौली म्हणाली, प्रोफेसर, मायरा आधीच इतकी व्यस्त आहे की तिला झोपायला वेळ मिळत नाही. जर तिने हे काम घेतलं तर तिची फायनल परीक्षा पास करणे कठीण होईल. मौली मनातल्या मनात कुजबुजली. या निर्लज्ज कुटुंबाचा हेतू काय आहे? मायराला गुंतवून ठेवायचं. तिला शौर्यचा कुटुंबाचा खरा हेतू माहीत नव्हता. पण ती हे रोखू शकत नव्हती. तिने शेजारच्या वर्गमैत्रिणीला हळूच खुरचलं. त्या विद्यार्थिनीने मौलीचा हेतू समजला आणि ती पटकन म्हणाली, होय खरंच, आपण अजून विद्यार्थी आहोत आणि आपलं ज्ञानही मर्यादित आहे. एखाद्या रुग्णाची संपूर्ण जबाबदारी घेणं आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
मायराचे वर्गमित्र शौर्य आणि रुग्णालयात सुरू असलेल्या अफवांबद्दल जाणून होते. ते सामान्यतः अशा गोष्टींकडे लक्ष देत नसत, पण मायरा त्यांचीच होती. शिवाय त्यांनी करणला तिच्याबद्दल दाखवलेली काळजी पाहिली होती. तर दुसरीकडे शौर्य मात्र तिच्यासोबत असतानाच दुसऱ्या मुलीशी संबंध ठेवत होता. आता जेव्हा त्यांनी पाहिलं की शौर्य तिला परत मिळवायचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्यांचं त्यांच्याबद्दलचं मत अजूनच वाईट झालं. शेखरजी घाईने म्हणाला, चिंता करू नका, आम्हाला मायराच्या क्षमतेवर विश्वास आहे. शिवाय ती फक्त माझ्या आईच्या तब्येतीची काळजी घेईल. तिच्या उपस्थितीत आम्ही निश्चिंत राहू शकतो. हे निर्लज्ज वाक्य ऐकून मायराचे वर्गमित्र त्याच्याकडे रागाने पाहू लागले. त्यावेळी प्रोफेसर जोनाथन शांतपणे म्हणाले, अशा प्रकारे फार चिंता करण्याची गरज नाही. वारंवार तपासणीमुळे रुग्ण अजूनच चिंताग्रस्त होतो. एकदा घरी गेल्यावर डॉक्टरांच्या सूचनांचं नीट पालन करा आणि जर खरंच चिंता वाटली तर तुम्ही बाहेरून नियमित तपासणीसाठी येऊ शकता. प्रोफेसर जोनाथन काही बोललेच नाही, त्यामुळे शेखर काही बोलू शकत नव्हता. हे पाहून त्या आजींनी मायराला हाताने बोलावलं. मायरा, इकडे ये बाळा. मायरा क्षणभर थबकली, पण शेवटी ती हळूहळू पुढे आली. शौर्याच्या आजींनी मायराचा हात धरला आणि प्रोफेसर जोनाथनकडे हसत म्हणाल्या, प्रोफेसर, खरं सांगायचं झालं तर मायरा ही शौर्याची गर्लफ्रेंड आहे आणि माझी भावी सूनसुद्धा. त्यामुळे तिला मला तपासण्यासाठी हॉस्पिटलची परवानगी लागेल असं वाटत नाही, बरोबर ना? मग त्यांनी मायराकडे संमतीसाठी पाहिलं. बोल मायरा, मी बरोबर बोलते ना? मायराने हळूच आपला हात मागे घेतला. प्रोफेसर जोनाथन तिच्या उत्तराने हादरून गेले. मायरा, हे काय चाललंय नक्की? मायराने अजिबात वेळ न घालवता ठामपणे उत्तर दिलं, प्रोफेसर, असं काहीच नाही. माझा आणि शौर्याचा काही संबंध उरलेला नाही. हे ऐकून आजी आणि शेखर यांच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले. मायराने खोल श्वास घेतला आणि ताठ उभी राहत म्हणाली, माझ्या मते हे नाटक इथेच थांबवायला हवं. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आमचा ब्रेकअप झाला आहे आणि तुम्ही त्याची नवीन गर्लफ्रेंडसुद्धा भेटला आहात. मग हा सगळा ड्रामा का? माझ्या नावावरचे पेटंट्स हाच खरा उद्देश आहे ना? माफ करा, पण मी आता लग्न केलेलं आहे. हे ऐकून सुगंधा आजी आणि शेखर पूर्णपणे हादरले. सुगंधा आजी कठोरपणे म्हणाल्या, मायरा, तुझं आणि शौर्याचं लग्न तुझ्या आईने तिच्या हयातीत ठरवलं होतं आणि असं लग्न तू फक्त तुझ्या इच्छेने मोडू शकत नाहीस. तुला काही प्रायोरिटी आणि नात्यांची जाण आहे की नाही? मी हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना तुझं खरं रूप दाखवणार आहे आणि तुझी बदनामी करणार आहे. मग त्या प्रोफेसर जोनाथनकडे वळाल्या आणि म्हणाल्या, प्रोफेसर, तुम्हीच निर्णय द्या. अशा दुहेरी आणि चंचल स्वभावाच्या मुलीला तुम्ही तुमच्या विद्यार्थिनीसारखं मान्य करणार का? अशा स्वभावाच्या व्यक्तीला डॉक्टर होण्याची पात्रता आहे का? प्रोफेसर जोनाथन काही बोलणार इतक्यात शेखर पुढे आला आणि सगळं सांभाळायचा प्रयत्न करत म्हणाला, मायरा, आजींचं बोलणं कदाचित थोडं कठोर आहे, पण त्यामागे काही तथ्य आहेच. तुझ्या आईचा विचार करून आणि तुझं वयही लक्षात घेऊन आम्ही तुझ्याशी वाद घालणार नाही. तू जर शौर्यशी लग्न केलंस तर आम्ही जुने वाद विसरून जाऊ आणि शौर्यसुद्धा तुला भविष्यात चांगली वागणूक देईल." यानंतर त्याने प्रोफेसर जोनाथनकडे पाहून हलकं हसत म्हणाला, "माफ करा प्रोफेसर, तुमच्यासमोर आमची थोडी अंगलट परिस्थिती झाली. ही फक्त आमची कौटुंबिक गोष्ट आहे." मायराने लुथरा कुटुंबियांकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात दुःख उमटलं. सुरेखाजी इतक्या चांगल्या व्यक्ती होत्या, पण त्यांचं कुटुंब असं का होतं? तिला आठवलं की सुरेखाच्या वैयक्तिक आयुष्यातही फारसं सुख नव्हतं आणि म्हणूनच त्या मायरा आणि तिच्या आईसाठी नेहमी आधार बनून उभ्या राहिल्या होत्या. मॉलीचं तोंड पाहण्यासारखं होतं. हे बेशरम लोक अजून बोलत राहिले तर तिचं डोकंच स्फोट होणार असं तिला वाटत होतं. "अगं, तुमच्या कुटुंबात असं काय विशेष आहे? तुमच्या घरी एखादं गादीतख्ता आहे का मायरासाठी? एवढा अहंकार कुठून येतो तुम्हाला?" मायराने मॉलीला हलकेच थांबवलं आणि शांतपणे म्हणाली, "हो, माझं आणि शौर्य लुथराचं ठरवलेलं लग्न होतं. खरं तर माझ्या आईने ठरवलेल्या दिवशी आम्ही रजिस्टर मॅरेज करणार होतो, पण त्या दिवशी शौर्यने मला एकटीला सोडून दिलं. माझ्यासाठी त्याच दिवशी ते लग्न संपलं. आईने ठरवलं म्हणून मी अशा व्यक्तीला माझ्यावर बंधन घालू देणार नाही ज्याच्या मनात माझ्यासाठी प्रेमच नाही. शौर्यच्या मनात कोणीतरी दुसरीच आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. माझं लग्न ही माझी वैयक्तिक बाब आहे आणि त्याचा तुमच्याशी काही संबंध नाही. मी आता लग्न केलं आहे आणि त्यामुळे माझ्या नव्या आयुष्याची जबाबदारी मीच घेईन. जर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये आणि विद्यापीठात माझ्या विरोधात तक्रार करायची असेल, माझ्या प्राध्यापकांकडे आणि सहकाऱ्यांकडे काही सांगायचं असेल तर नक्की करा." इतकं बोलून ती प्रोफेसर जोनाथनकडे वळली आणि नमतं घेऊन म्हणाली, "माफ करा प्रोफेसर, तुम्हाला त्रास झाला." प्रोफेसर जोनाथनच्या चेहऱ्यावर सौम्य हास्य होतं. ते म्हणाले, "तू आधी ऑफिसमध्ये परत जा. आज सकाळच्या उपस्थितीची नोंद पूर्ण कर. बाकी विद्यार्थी अजूनही तुझी नोट्सची वाट पाहत आहेत." हे ऐकून मायराच्या डोळ्यात भावुकता उमटली. तिच्या प्रोफेसरने आपली भूमिका स्पष्टपणे मांडली होती. त्या क्षणी मॉलीने शेजारी असलेल्या वर्गमित्राला हलवून म्हणाली, "अगं, तू पण मायरासोबत ऑफिसमध्ये जा. मी इथे प्रोफेसरसोबत थांबते." हे पाहून प्रोफेसर जोनाथन हसले आणि म्हणाले, "नाही नाही, तूही मायरासोबत जा. बाकी लोक माझ्यासोबत इथे राहतील." मॉली आधी नकार देणार होती, पण प्रोफेसर जोनाथनने हलकंसं डोकं हलवलं ते पाहून तिने विरोध केला नाही. तिने मायराचा हात पकडला आणि दोघीही निघाल्या. जाताना मॉलीने शौर्य लुथराकडे एक तिरकस कटाक्ष टाकायचं विसरली नाही. ऑफिसमध्ये परत आल्यावर मायरा काहीशी विचारात गढलेली होती. हे पाहून मॉली चिंतेत पडली. तिने शांतपणे करणला एक मेसेज पाठवला. संपूर्ण प्रसंग सांगितला आणि लुथरा कुटुंबावर राग काढत त्यांची फिरकी घेतली. दरम्यान मायराने डोळे बंद करून स्वतःला शांत करायचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिचा फोन वाजला. करणचा मेसेज होता, "मायरा, तुझा ईमेल चेक कर." मायराने ईमेल उघडलं आणि पाहिलं की करणने तिला दहापेक्षा जास्त फोटो पाठवले होते. फोटो पाहून तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंदाचा प्रकाश चमकला. तिने तोंडावर हात ठेवत आनंदाने ओरडलं, मॉली, मॉली, हे फोटो पहा. ती एक एक फोटो उघडत गेली आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मॉली पटकन तिच्या शेजारी आली. वा मायरा, ही ड्रेस किती सुंदर आहे. यावरची एम्ब्रॉयडरी तर अफलातूनच आहे. हे कुणी बनवलं? मायराने संगणकाच्या स्क्रीनकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, माझी आई. हे सगळे तिचे डिझाईन्स आहेत. खरंच हे तर कमालच आहे. आणि हे फोटो पहिल्यांदाच पाहत आहेस वाटतं, कारण तू जसं ते पाहतेस तसं एखाद्याने पहिल्यांदाच काहीतरी सुंदर पाहिलं होतं तसंच वाटतंय. मॉलीने मायराच्या डोक्यावर प्रेमाने थोपटलं. मायराने मान हलवली. हो, मी हे फोटो पहिल्यांदाच पाहतेय. हे तीन डिझाईन्स मम्मीने आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी बनवले होते. त्यांना सुवर्ण पुरस्कार मिळाला होता. त्यामुळे आयोजकांनी ते प्रदर्शनासाठी ठेवले. ते भारतात नव्हते म्हणून मी ते कधी पाहू शकले नव्हते. बाकी दोन डिझाईन्स आईने एका चॅरिटीला दान दिले होते. मी ऐकलंय की ते संग्रहासाठी जतन केले गेले आहेत. माहिती आहे मला, माहिती आहे. सुगंधा आजींच्या अभ्यासिकेत सुद्धा एक ड्रेस आहे. त्यांनीच आम्हाला तो दाखवला होता. तुझी आई खरंच अफाट प्रतिभावान होती, मॉली आनंदाने म्हणाली. असं म्हणतात की फक्त सुगंधा आजींचा ड्रेस लिलावात गेला होता, बाकीचे सगळे जपून ठेवलेले आहेत. मॉली काही क्षण विचारात पडली आणि मग विचारलं, मायरा, तुझ्या आईचं स्टुडिओ काय करते? फक्त एम्ब्रॉयडरी? मायराने मान हलवली. मिस सुरेखा फॅशन डिझाईन करायच्या. माझ्या आईचं एम्ब्रॉयडरी आणि त्यांचे डिझाईन्स एकमेकांना पूरक होते. दोघींनाही खूप पुरस्कार मिळाले होते. पण मी त्यांचं नाव कधी ऐकलं नाहीये वाटतं. मॉली थोडं गोंधळून डोकं एका बाजूला झुकवत म्हणाली. कारण त्यांनी फक्त कस्टम ऑर्डर्स घेतल्या होत्या. जवळपास सगळं हँडमेड होतं. त्यामुळे वेळ लागायचा आणि उत्पादन खूप कमी असायचं. पण क्वांटिटी कमी असली तरी क्वालिटी अत्युच्च होती. मायरा स्पष्टपणे म्हणाली. वा, म्हणजे आता नवीन स्टोअरसुद्धा हाच मार्ग अनुसरण करणार आहे का? असं असेल तर मी ऑर्डर नक्की देणार. पण एक अट आहे. मी तुझी मैत्रीण आहे, त्यामुळे मला सवलत मिळालीच पाहिजे. मॉली हसत मायराच्या खांद्यावर हात टाकत म्हणाली. मायरा हसून म्हणाली, जर सवलतीसाठी विचारायचंच असेल तर मग कियाराकडून विचार. अनितास फॅशनचा आधार भविष्यात तीच असेल. पण बॉस तर तू आहेस. कियारा तुझे म्हणशील ते ऐकेलच. त्यामुळे थेट तुझ्याकडे मागणं केलं की काम सोपं. मॉली मिश्किलपणे म्हणाली. तेवढ्यात तिने वर पाहिलं आणि दारात एक व्यक्ती शांतपणे उभी असल्याचं तिला दिसलं. ती आश्चर्याने ओरडली, तुम्ही कोण? मायरानेही नकळत वर पाहिलं. दारात उभा असलेला माणूस सौम्य हास्य करत होता. दिसायला तो देखणा होता, पण करण आणि समीरसारख्या व्यक्तींच्या संगतीमुळे मायरा आणि मॉली दोघांनाही आता देखणेपणाचं फारसं अप्रूप उरलेलं नव्हतं. त्याने आपल्या कोटाच्या खिशात एक हात ठेवत आत चालत आला आणि हसून म्हणाला, नमस्कार सुंदर महिलांनो. मॉली उभी राहिली आणि थोडी सावधपणे विचारलं, तुम्हाला कुणाला भेटायचं आहे? मायरा तिच्या मागे उभी राहत तिला शांतपणे साथ देत होती. त्या व्यक्तीने सौजन्याने विचारलं, इथे मिस मायरा सिंग आहेत का? मॉलीने आश्चर्याने मायराकडे पाहिलं. मायरालाही काहीच समजत नव्हतं. ती म्हणाली, हो, मीच मायरा. त्या व्यक्तीने मायराकडे पाहून एकदा तिचा अंदाज घेतला आणि म्हणाला, खरंच तू खूप सुंदर आहेस. मॉली वैतागून म्हणाली, तुम्ही नक्की कोण आहात आणि काय हवंय तुम्हाला? त्या व्यक्तीने मॉलीकडे दुर्लक्ष केलं आणि मायराकडे एक व्हिजिटिंग कार्ड देत म्हणाला, माझं नाव आकाश चोप्रा आहे. मी सोफिया चोप्राचा भाऊ आहे. मायराने ते कार्ड घेतलं नाही, फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहिलं. पण आकाशने काहीही मनावर घेतलं नाही. त्याने ते कार्ड मायराच्या टेबलावर ठेवलं आणि सौम्य हसत म्हणाला, माझ्या भेटीचा हेतू तू आता ओळखला असशील. माझी इच्छा आहे की तू करणला सोडून दे. माझी बहीण आणि करण बालमित्र आहेत आणि खूप वर्षांपासून एकमेकांवर प्रेम करत आहेत. मध्ये काही गैरसमज झाला म्हणून करण तुझ्यापर्यंत पोहोचला. तुझा चेहरा पाहूनच कळतं की तू खूप चांगली मुलगी आहेस, पण करणने तुला फसवलं असावं. पण अजून वेळ गेलेली नाही. तू जर हा चुकीचा निर्णय थांबवला तर माझी बहीण तुला चांगल्या प्रकारे भरपाई देईल. अगदी तू स्वतः किंमत ठरव. मायरा आणि मॉली दोघे आकाशकडे अवाक होऊन पाहत होत्या. आकाश अजूनही सौम्य हसत पुढे बोलत राहिला, तू जर करणसोबत ब्रेकअप केलंस तर मी तुला प्रपोज करेन. मी करणपेक्षा कमी नाही. मिस मायरा, तू काहीही गमावणार नाहीस. काय म्हणतेस? मायरा हलकं हसली. तिने सहजपणे फोन उचलला आणि एक नंबर डायल केला. फक्त एकदाच रिंग झाली आणि कॉल लागला. मायरा? करणचा आवाज ऐकू आला. मायराने स्पीकर ऑन केला. करण, इकडे आकाश नावाचा एक माणूस आलाय. करणचा आवाज लगेचच गंभीर झाला. तो तुला का शोधतोय? मायराने आकाशकडे पाहिलं, ज्याच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले होते. ती शांतपणे म्हणाली, तो म्हणतो की तू आणि त्याची बहीण बालमित्र आहेत आणि फक्त एक छोटा गैरसमज झाला होता. तो मला सांगतो की मी तुला सोडावं म्हणजे मी काही गमावणार नाही. तो म्हणतो की मी फक्त किंमत सांगायची, त्याची बहीण मला भरपाई देईल. आणि आणि काय म्हणाला तो? करणचा आवाज आता संतापाने भरलेला होता. आणि तो म्हणाला, मी जर तुला सोडलं तर तो मला प्रपोज करेल. त्याला वाटतं की तो तुझ्यापेक्षा कमी नाही. त्याच्या मते मी तुला सोडलं तर फारसा तोटा होणार नाही. काय म्हणतोस, स्वीकारावा का त्याचा प्रस्ताव? मायरा मिश्किलपणे म्हणाली. मायरा, नीट ऐक, त्याला लगेच हकलून लाव. मॉली कुठे आहे? मॉली आहे का तिथं? करणचा संताप दबवताच येत नव्हता. अहो, मी इथेच आहे सिंघानिया सर. मॉली पटकन मायराजवळ आली. तिला हे काही कठीण वाटत नव्हतं. मॉली, दोन लाख. त्या आकाश नावाच्या माणसाला ताबडतोब बाहेर हकल. मी लगेच येतो. करण दातांखाली शब्द चावत म्हणाला, ठीक आहे, काळजी करू नका. मग मॉलीने डावीकडे उजवीकडे पाहिलं आणि टेबलावर ठेवलेलं एक ब्लड प्रेशर मशीन उचललं. तिने त्या हातात घेऊन स्वतःच्या हातावर टकटक वाजवलं आणि म्हणाली, अहो, त्या बाईचा भाऊ. कोणीतरी म्हणालय की मला दोन लाख रुपये मिळतील जर मी तुम्हाला इथून हाकललं. काय म्हणता? मायरा जेव्हा करणशी बोलत होती तेव्हा आकाश थोडा गोंधळलेला होता, पण तो पटकन सावरला. चोप्रा कुटुंबाचा युवराज ठरतो तो. मॉलीच्या धमकीनेही तो शांतच राहिला आणि हसत हातवर करत म्हणाला, मिस, आपण बोलून घेऊ शकतो. मी किंमत वाढवतो. मॉलीने गोड हसत उत्तर दिलं, माफ करा सर, मी फक्त माझ्या बॉसचं ऐकते. आकाशच्या चेहऱ्यावरचं हसू थोडंसं गोठलं. त्या क्षणी मायरा म्हणाली, सर कृपया इथून निघून जा. मला तुमचा प्रस्ताव अजिबात मान्य नाही. तुमचं काही सांगायचं असेल तर थेट करणशी बोला किंवा तुमच्या बहिणीला पाठवा. एकदा पोलीस स्टेशनपर्यंत जावं लागलंय आपल्याला, आता पुन्हा तिथंच जायचं का? आकाश दीर्घ श्वास घेत म्हणाला, मिस मायरा, माझं ऐकून घ्या. तुम्ही खरंच माझ्या बहिणीच्या तोडीच्या नाही आहात. लहानपणापासून तिला जे हवं असतं ते तिला मिळालंच आहे. मी खरंच प्रामाणिकपणे इथे आलो आहे. मला वाटतं या गोष्टींचा त्रास तुझ्यासारख्या निरपराध व्यक्तीला व्हायला नको. मॉलीने भुवया उंचावत मिश्किलपणे म्हटलं, वा, फारच दयाळू वाटता तुम्ही. आकाश बिनधास्तपणे म्हणाला, हो हो अर्थात. मग तो मायराकडे पाहत अगदी गंभीरपणे म्हणाला, मिस मायरा, मी खरंच खरं बोलतोय. मोठा भाऊ म्हणून मी कायम माझ्या बहिणीच्या गोंधळात सांभाळून घेत आलाय. कधी कधी तिची चूक असली तरी मलाच ती सांभाळावी लागते, कारण ती आमच्या घराची लाडकी आहे. पण यावेळी मला वाटतं ही गोष्ट कोणालाही दुखवायला नको. तू विचार कर, काही अडचण आली तर मला फोन कर. चोवीस तास मी तुझ्यासाठी उपलब्ध आहे. हे बोलून तो मोकळेपणाने थोडं वाकला आणि निघून गेला. मायरा आणि मॉली एकमेकींकडे पाहू लागल्या. मायराला कळेना हसायचं की रडायचं. करण मायराच्या ऑफिसमध्ये पोहोचला. तोच प्रोफेसर जोनाथन इतर विद्यार्थ्यांना घेऊन ऑफिसमध्ये परतले. मॉलीला करणचं स्वागत करायलाही वेळ झाला नाही आणि ती सरळ प्रोफेसर जोनाथनला विचारायला लागली, प्रोफेसर कसं झालं? त्यांनी त्रास दिला का? मायराला अडचणीत आणतील का? मायरा आधीच उठून एका बाजूला शांत उभी होती, जणू तिला झाडलं जाणार आहे असं वाटत होतं. हे ऐकून करणने विचारलं, काय झालं? जोनाथनने त्याच्याकडे पाहून भुवया उंचावल्या. तू इतक्या उशिरा का आलास? वेळेवर आला असतास तर एका बिचाऱ्या मुलीला वाचवता आलं असतं. करणला वाटलं की जोनाथन आकाशबद्दल बोलतोय. तो बाहेर पडताच म्हणाला, मी त्याच्याशी आता हिशोब चुकता करतो. जोनाथनने उसासा घेतला आणि मॉलीला हाताने थांबायचा इशारा दिला. मॉलीने डोळे वटारले. प्रेसिडेंट सिंघानिया, आधी ऐकून तरी घ्या. ही वेगळी गोष्ट आहे, याचा आकाशशी काही संबंध नाही. त्या क्षणी करणला अखेर आठवले की मॉलीने त्याला विचॅटवर एक संदेश पाठवला होता, ज्यामध्ये तिने मायरा सिंगवर लुथरा कुटुंबाने निर्माण केलेल्या अडचणींबद्दल सांगितलं होतं. त्याने प्राध्यापक जोनाथनकडे पाहिलं.
प्रोफेसर, जोनाथनने एक सुस्कारा टाकला. मी आता म्हातारा झालो आहे, पण अजूनही तुझ्या प्रेम प्रकरणाची चिंता करत आहे. आयुष्य खूपच व्यापलेलं आहे. मॉली खूप समजूतदार होती. तिने पटकन म्हणाली, सर, मी तुमच्या खांद्यांची मसाज करते. आणखी एका वर्गमित्राने पटकन एक खुर्ची आणली आणि जोनाथनना बसायला सांगितले, मसाजचा आनंद घेण्यासाठी. मॉलीने अगदी कुशलतेने योग्य ॲक्युपंक्चर पॉईंट शोधून दाबला. प्रोफेसरने खोल श्वास घेतला. त्याचा चेहरा अधिक शांत दिसत होता. मग त्याने अखेर आपल्या लाडक्या विद्यार्थ्याकडे पाहिलं आणि करणकडे बोट दाखवत विचारलं, तू यालाच निवडलं आहेस? मायरा सिंगने करणकडे पाहिलं आणि लाजून खाली मान घातली. ती हळू आवाजात म्हणाली, हो. करण हसल्याशिवाय राहू शकला नाही. मॉली आणि इतर दोन पुरुष सहाध्यायी हसत खेळत होते. मग ती हळू आवाजात म्हणाली, या हसण्यामुळे देश आणि समाज दोघंही संकटात येतील. कोण त्याला विरोध करू शकतं? त्या पुरुष विद्यार्थ्याने तिच्या डोक्यावर हलकी टपली मारली. तू मुलगी आहेस, थोडं लक्ष दे इमेजकडे. जोनाथन मायरा सिंगकडे बघत म्हणाले, ह्याला वाटतंय की तो तुला सगळ्या संकटांपासून वाचवू शकतो, तुला पावसापासून आणि वादळांपासून संरक्षण देऊ शकतो. पण माझं म्हणणं आहे, अर्ध पाऊस आणि वादळ तर ह्याच्यामुळेच येणार. करणचा चेहरा गंभीर झाला. मायरा सिंग घाईने म्हणाली, प्रोफेसर, लुथरा कुटुंबासोबत झालेल्या गोष्टींचा याच्याशी काही संबंध नाही. जोनाथन म्हणाले, तुमचं लग्न झालं आहे, त्यामुळे याचाही संबंध आहे. त्यांना वाटत होतं की मॉलीने करणला याबाबत सांगितलं नसेल, म्हणून त्यांनी संपूर्ण गोष्ट करणला सांगितली. मात्र करण शांतपणे ऐकत राहिला. जेव्हा दोघी मुली तिथून निघून गेल्या तेव्हा श्री लुथरा आणि जुनी बाईसाहेब म्हणाल्या की जर मायरा सिंगने शौर्य लुथराशी लग्न करण्यास संमती दिली तर ते हॉस्पिटलला एक प्रयोगशाळा देणगी देणार आहेत. मला माहीत नव्हतं की आपल्या मायरा इतकी मौल्यवान आहे. आधीच कळालं असतं तर मी सिंघानिया समूहाकडून अधिक हुंडा मागितला असता. खरंच तू खूप नशीबवान आहेस मुला. मॉलीने चिंतेने विचारले, प्रोफेसर, मग तुम्ही त्यांच्या मागणीला होकार दिला का? जोनाथनने तिला रागाने पाहिलं. मी असा माणूस वाटतो का की मी माझ्या विद्यार्थिनीला पैशांसाठी विकेन? आणि मला जर प्रयोगशाळा हवी असेल तर मी सिंघानिया अध्यक्षांकडे विचारेन. मला खात्री आहे की ते मला नकार देणार नाहीत. बरोबर ना? करणने क्षणाचाही विलंब न करता उत्तर दिलं, दोन प्रयोगशाळा आणि एक कर्मचारी वसतिगृह. जोनाथनने आश्चर्याने करणकडे पाहिलं आणि मग मायरा सिंगकडे वळून म्हणाले, तू खरंच योग्य व्यक्तीशी लग्न केलंस. मायरा सिंग काही बोलू शकली नाही. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो या भागानंतर लगेचच एका मिनिटाने अपलोड होणार आहे. पण हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.